नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो पहा, gmc Nagpur भरती करता हा अत्यंत महत्त्वाचा सराव संच आपण घेऊन आलेलो आहोत. यानंतर आपण चांगल्या चांगल्या क्वालिटीचे गणित आणि बुद्धिमत्ता सुद्धा घेणार आहोत, जे परीक्षेला विचारले जातील. तर याच्यातील पहिला प्रश्न पहा काय आहे, सन एकोणीसशे चाळीस मध्ये डॅश यांच्या अध्यक्षतेत संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन झाली होती. बघा, याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे. चला पटकन याचं उत्तर जर तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, रामराव देशमुख ही समिती यांच्या अध्यक्षतेत संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन झाली होती. प्रश्न दुसरा आहे, विधवा पुनर्विवाहाचा कायदा कधी पास झाला आहे? बघा, विधवा पुनर्विवाहाचा कायदा कधी पास झाला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, अठराशे छप्पन्न ला विधवा पुनर्विवाहाचा कायदा पास झालेला आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतीय हवामान खात्याची मुख्य वेधशाळा डॅश येथे आहे. बघा, भारतीय हवामान खात्याची मुख्य वेधशाळा डॅश या ठिकाणी आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न चौथा आहे, रात आंधळेपणा असलेली व्यक्ती कोणत्या दोन रंगात फरक करताना अडचणीचा सामना करत असते? बघा, रात आंधळे ज्या व्यक्तीला असतो ते व्यक्ती कोणत्या दोन रंगात फरक साधण्याकरता तिला अडचणीचा सामना करावा लागतो. त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लाल आणि हिरवा या रंगाचा फरक साजरा करताना त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. प्रश्न पाचवा आहे, राष्ट्रपतींना रिकामी जागा यांच्या समोर शपथ घ्यावी लागते. बघा, राष्ट्रपती यांना रिकामी जागा यांच्या समोर शपथ घ्यावी लागते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्या समोर त्यांना शपथ घ्यावी लागते. प्रश्न सहावा आहे, कलिंग युद्धाशी संबंधित नाव खालीलपैकी कोणते आहे? बघा, कलिंग युद्धाशी संबंधित नाव खालीलपैकी कोणतं आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, सम्राट अशोक यांचं हे नाव आहे. खालीलपैकी भरपूर प्रमाणात अजीवनसत्व देणारे फळ रिकामी जागा कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, गाजर हे भरपूर प्रमाणात आपल्याला अजीवनसत्व देत असते. प्रश्न आठवा आहे, सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, नर्मदा या नदीवर सरदार सरोवर धरण बांधण्यात आलेले आहे. प्रश्न नववा आहे, रिकामी जागा यांनी भारतीय क्रांतिकारकांचा वाट चुकलेले तरुण असा निषेध केला होता. बघा, रिकामी जागा यांनी भारतीय क्रांतिकारकांचा वाट चुकलेले तरुण असा निषेध केला होता. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, महात्मा गांधी यांनी असा निषेध केला होता. प्रश्न दहावा आहे, रिकामी जागा या प्रकारच्या वाऱ्यांमुळे जम्मू काश्मीरमध्ये हिवाळ्यात पाऊस पडतो. बघा, रिकामी जागा या वाऱ्यांमुळे जम्मू काश्मीरमध्ये हिवाळ्यामध्ये पाऊस पडत असतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, आवर्त प्रकारचा पाऊस जम्मू काश्मीरमध्ये पडत असतो. प्रश्न अकरावा आहे, बल्लारपूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा, महाराष्ट्रात असलेले बल्लारपूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, कागद कारखाना त्या ठिकाणी आहे. प्रश्न बारावा आहे, ताशकंद कराराने कोणत्या युद्धाची समाप्ती झालेली आहे? बघा, ताशकंद कराराने कोणत्या युद्धाची समाप्ती झालेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे पासष्ट चे भारत पाकिस्तान युद्ध या युद्धाची समाप्ती झालेली आहे. प्रश्न तेरावा आहे, भारतीय हा भारतीयांचाच ही घोषणा कोणी दिली होती? भारतीय हा भारतीयांचाच ही घोषणा कोणी दिली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, स्वामी दयानंद सरस्वती यांनी दिली होती. बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली होती. आर्य समाज लक्षात ठेवा. आणि यांनी वेदांकडे परत चला असा मंत्र दिला होता, गो बॅक टू वेदाज. लक्षात ठेवा, गो बॅक टू वेदाज यांनीच म्हटलं होतं. प्रश्न चौदावा आहे, कोणत्या जिल्ह्याने सर्वोत्कृष्ट जिल्हा पंचायतीसाठी स्वराज्य करंडक जिंकला आहे? कोणत्या जिल्ह्याने सर्वोत्कृष्ट जिल्हा पंचायतीसाठी स्वराज्य करंडक जिंकला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, कोल्लम या जिल्हा परिषदेने जिंकलेला आहे. प्रश्न पंधरावा आहे, नियंत्रक व महालेखापाल यांची नेमणूक कोणाद्वारे करण्यात येते? बघा, नियंत्रक आणि महालेखापाल यांची नेमणूक कोणाद्वारे करण्यात येते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, भारताचा प्रथम नागरिक म्हणजेच राष्ट्रपती यांच्याद्वारे करण्यात येते. प्रश्न सोळावा आहे, महात्मा फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी एकूण किती शाळा काढल्या होत्या? बघा, महात्मा फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी एकूण किती शाळा काढल्या होत्या? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, एकूण चार शाळा महात्मा फुले यांनी काढल्या होत्या. पहिली शाळेचा कालावधी होता अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली शाळा त्यांनी ओपन केली होती, सुरू केली होती, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे सतरावा, टिपाईमुख डॅम परियोजना कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, टिपाईमुख डॅम परियोजना कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, मणिपूर या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रश्न अठरावा आहे, पंजाबचा सिंह ही उपाधी खालीलपैकी कोणाला देण्यात आलेली आहे? बघा, पंजाबचा सिंह ही उपाधी खालीलपैकी कोणाला देण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, लाला लजपतराय यांना देण्यात आलेली आहे. प्रश्न एकोणीसावा आहे, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? बघा, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक होते. प्रश्न विसावा आहे, पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर करण्यात आलेला आहे? पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर करण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, सतराशे चौऱ्याऐंशी ला पिट्स इंडिया कायदा मंजूर करण्यात आलेला आहे. प्रश्न एकविसावा आहे, खालीलपैकी यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र कोणते आहे? बघा, खालीलपैकी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, कृष्णकाठ हे त्यांचं आत्मचरित्र आहे. प्रश्न बावीसावा आहे, भारतातील पहिले राष्ट्रीय मेट्रो रेल्वे नॉलेज सेंटर कोणत्या शहरात बांधले जाणार आहे? भारतातील पहिले राष्ट्रीय मेट्रो रेल्वे नॉलेज सेंटर कोणत्या शहरात बांधले जाणार आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, दिल्ली भारताची राजधानी या ठिकाणी बांधण्यात येणार आहे.
प्रश्न तेविसावा आहे, फड सिंचन ही पारंपरिक सिंचनाचा प्रकार कोणत्या जिल्ह्यामध्ये विशेषतः सापडतो? बघा, फड सिंचन हा पारंपरिक सिंचनाचा प्रकार कोणत्या जिल्ह्यामध्ये विशेषतः सापडत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, नाशिक जिल्ह्यात मुंबईची परसबाग असलेल्या या नाशिक जिल्ह्यामध्ये आढळत असतो. प्रश्न चोवीसावा आहे, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. प्रश्न पंचवीसावा आहे, महर्षी कर्वे यांना भारत सरकारद्वारे कोणत्या वर्षी पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते? बघा, महर्षी कर्वे यांना भारत सरकारद्वारे कोणत्या वर्षी पद्मविभूषण देऊन पुरस्कार देऊन कोणत्या केव्हा गौरवण्यात आले होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे पंचावन्नला त्यांना गौरवण्यात आले होते. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.